सातारा जिल्ह्याचा रिकव्हरी रेट चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यांवर. शनिवारी रात्री एकशे पस्तीस रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात एकशे वीस नागरिकांना डिस्चार्ज, दोनशे एकोणसत्तर जणांचे नमुने पाठवले तपासणीला. कोरोनाच्या दुसऱ्या लाटेचे संकट घोंगावत असताना काहीसा दिलासा देणारी आकडेवारी आज समोर आली आहे. कालच्या तुलनेत गेल्या चोवीस तासातील नवीन रुग्णांचा आकडा आज घटला आहे. शनिवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या एकशे वीस नागरिकांना आज घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात दोनशे एकोणसत्तर जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील एकशे चौऱ्याऐंशी नमुन्यांपैकी बत्तीस नमुने बाधित, आगारघर येथील ऐंशी नमुन्यांपैकी सहा नमुने बाधित, कृष्णा मेडिकल येथील एकाहत्तर नमुन्यांपैकी बारा नमुने बाधित, खाजगी लॅब एकशे तीन नमुन्यांपैकी पंधरा नमुने बाधित, अँटीजन टेस्ट नऊशे अठ्ठावन्न नमुन्यांपैकी सत्तर नमुने बाधित असे सर्व मिळून एक हजार तीनशे शहाण्णव नमुन्यांपैकी एकशे पस्तीस रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत दोन लाख पंचेचाळीस हजार नऊशे तेहतीस नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी एकावन्न हजार एकोणसाठ बाधित आढळले आहेत, तर अठ्ठेचाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार सातशे दहा रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या एक हजार सत्तावन्न रुग्णांवर उपचार सुरू आहेत. शनिवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या एकशे पस्तीस रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.